मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
बघ, आता प्रत्येकजण <clears throat> आपापल्या परीने सर्वे करत आहे. सगळ्या महाराष्ट्राचा, देशाचा पण झालेला आहे, तो भाग वेगळा आहे. परंतु रायगडमध्ये आजच्या मितीला आमच्या युतीमधले पाच आमदार आम्ही आहोत आणि एकच उबाठाचा आमदार आहे. आणि त्या अनुषंगाने पाच आमदार असताना जर आम्ही आमची सीट आणू शकलो नाही तर मग ते चुकीचं आहे. जे काही सर्वे करणारे आहेत <clears throat> त्यांना आम्ही निवडणूक झाल्यानंतर दाखवून देऊ वस्तुस्थिती काय आहे.
अंबादास दानवे देखील हे उबाठा गटामध्ये नाराज आहेत. ते येणाऱ्या काळामध्ये.
तो असला तर आमचं दार खुलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आपली दारं खुली ठेवलेली आहेत. ते तिकडं कोण नाराज असतील त्याला आम्ही आश्रय.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.